काल दिनांक 27/8/2025 चे रात्रीपासून ते अद्यापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या कंधार तालुक्यात आणि महाराष्ट्र व इतर ठिकाणी पाऊस झालेला असून सदर ठिकाणी kandhar बहादरपुरा ते फुलवळ या बाजूला जाणारा जो रस्ता आहे तर त्या रस्त्यावरील पुलावर मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे पाणी आलेलं आहे. तरी सदर पुलावरून जोपर्यंत पाणी कमी होणार नाही तोपर्यंत गावकरी तसेच वाहन चालक यांनी जाणे येणे टाळणे नितांत आवश्यक आहे. तरी अशा काळामध्ये आपण पर्यायी रस्ता जो आहे तर त्या रस्त्याचा आपण वापर करावा. तरी आम्ही पोलीस प्रशासनाच्या वतीनं यावेळेस kandhar police स्टेशनच्या वतीनं असं आवाहन करतो आपण सर्वांस की ज्या ठिकाणी पावसामुळे ज्या नदी नाले हे भरून वाहत आहेत त्या ठिकाणी असलेले पूल आहेत तर त्या अशा ज्या भागातून पाणी जात आहे किंवा वाहत आहे ओसंडून तर अशा ठिकाणाहून आपण जाणे टाळावे. त्याचबरोबर जर पाऊस अजून जास्त झाला तर आपण आपले जे साहित्य वगैरे आहे त्याचबरोबर गुरे आणि इतर आपलं जीवित आणि वित्त रक्षण करण्याच्या अनुषंगाने आपण नजीक असलेल्या उंच ठिकाणावर किंवा सुरक्षित स्थळी जाणे नितांत आवश्यक आहे. आपल्या सर्वांना असं पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे.